नमस्कार. महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी एक जाहीर सूचना विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की 22 मे ते 26 मे या दिवसांमध्ये PCB group आणि PCB group असेल आणि PCM group या ग्रुपच्या विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांच्या लॉग इनमध्ये प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, तालिका ह्या उपलब्ध करून दिलेल्या होत्या. पण तो जो कालावधी होता, या कालावधीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचं नीट अवलोकन करता आलं नाही आणि त्यामुळं काही विद्यार्थी यापासून वंचित राहिले आणि त्यामुळं अशा विद्यार्थ्यांनी, पालकांनी CET सेलकडं ज्यावेळी तक्रार केली, त्यावेळेस त्या CET सेलनं ही एक पुन्हा एकदा संधी अशा विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळं PCM group जो असणार आहे, यासाठी 27 जून 2024 ते 28 जून 2024, म्हणजे हे 2 दिवस PCM ग्रुपसाठी असणार आहेत आणि PCB ग्रुपसाठी 29 जून 2024 ते 30 जून 2024. त्यामुळं पुन्हा एकदा या विद्यार्थ्यांनी, म्हणजे जे काही 6 लाख प्लस विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत, त्यांनी हे पुन्हा टॅली करायला काही अडचण नाही. त्यामुळं पुन्हा एकदा तुम्हाला संधी दिलेली आहे. तुम्ही तुमच्या लॉग इनमध्ये जायचं आहे. तिथं रिक्वायर्ड जे काय गोष्टी तुम्हाला तिथं द्याव्या लागणार आहेत त्या टाईप करा. त्यानंतर तुम्हाला ती प्रश्नपत्रिका की ज्यामध्ये ती प्रश्नपत्रिका सोडवलेली येईल, त्यामध्ये correct option given by CET cell असेल आणि त्याच्यासमोर स्टुडंट रिस्पॉन्स असेल, ते टॅली करा. किती मार्क्स होत आहे ते पहा. त्या नोंदी व्यवस्थित ठेवा क्वेश्चन नंबर सहित आणि ते पुन्हा तुम्ही CET सेलकडे देखील तुम्ही त्या डायरेक्ट भेटून त्या गोष्टीची चर्चा करू शकता. त्यामुळं ह्या 2 दिवसामध्ये तुमच्या ज्या काही शंका असणाऱ्या आहेत, त्या शंकांचं निरसन या प्रश्नपत्रिका आणि उत्तर तालिकेच्या माध्यमातून होणारं आहे. धन्यवाद.